देशात नावलौकिक असलेल्या मांजरा साखर परिवारातील रेणा साखर कारखान्यानं सुरुवातीपासून शेतकरी सभासदांना अधिक भाव देत राज्यात आणि आपल्या कार्यक्षेत्रात वेगळेपण जपलेले असून सभासद आणि बिगर सभासदांचा विश्वास संपादित केलाय. मात्र काही विरोधक काटा मारत असल्याचे, बिनबुडाचे आरोप करत असल्याचे निदर्शनास आले असून दवंडी द्यावी, विरोधकांनी बघावे, उगीच बिनबुडाचे आरोप करू नये असा इशारा देत विरोधकांना फटकारले. आमच्या परिवारातील संस्थांनी कधीही काटा मारला नाही, मारणार नाही असा पलटवार राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांनी येथे बोलताना व्यक्त केला. तसेच आगामी गाळप हंगामात 5 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट असून रेणा साखर कारखाना सर्वाधिक भाव देणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. ते शुक्रवारी रेणापूर तालुक्यातील निवाडा दिलीपनगर येथे रेणा सहकारी साखर कारखान्याच्या 19वा गळीत हंगामाचा शुभारंभ माजी मंत्री दिलीपराव देशमुख आणि आमदार धीरज देशमुख आणि इतर मान्यवर आणि संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलत होते. यावेळी लातूर ग्रामीणचे आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार धीरज विलासराव देशमुख, ग्रामीण लातूरचे माजी आमदार ॲडव्होकेट त्र्यंबक भिसे, रेणा साखर कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे, रेणा साखर कारखान्याचे माजी चेअरमन यशवंतराव पाटील, माजी चेअरमन आबासाहेब पाटील, रेणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अनंतराव देशमुख, कार्यकारी संचालक BV More, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष प्रमोद जाधव, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, मांजरा परिवाराचे प्रसिद्धी प्रमुख हरिराम कुलकर्णी, सन्माननीय संचालक मंडळ व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक रेणा साखर कारखान्याचे चेअरमन सर्जेराव मोरे यांनी करत चालू गाळप हंगामासाठी सगळी तयारी झालेली आहे. कारखाना सज्ज असून यापूर्वीचे सर्व हंगाम यशस्वी झालेले आहेत. कारखाना मालकीचे 10 हार्वेस्टर आणि शेतकऱ्यांचे 18 हार्वेस्टर ऊस तोडणीसाठी सज्ज आहेत. त्यामुळे 70% ऊस हार्वेस्टरद्वारे तोडणी सुरू होईल अशी माहिती चेअरमन सर्जेराव मोरे यांनी दिली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कार्यकारी संचालक BV More यांनी केले. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.